देशाला 2047 पर्यंत विकसित करण्यासाठी आपण एक ध्येय निश्चित करून त्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं नीती आयोगाच्या 10व्या प्रशासकीय परिषदेची बैठक झाली. त्यावेळी ते मार्गदर्शन करत होते.
विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी प्रत्येक राज्य, प्रत्येक शहर, नगरपालिका आणि प्रत्येक गाव विकसित करायला हवं. त्यासाठी 2047ची प्रतीक्षा न करता त्या दिशेनं आत्ताच मार्गक्रमण करण्याबरोबरच सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारे धोरणांची अंमलबजावणी करायला हवी, असं पंतप्रधानांनी या बैठकीत सांगितलं. जेव्हा लोकांना या बदलांची जाणीव होते तेव्हाच या परिवर्तनाला बळकटी येऊन त्यांचं रूपांतर चळवळीत होतं. एक टीम म्हणून 140 कोटी जनतेच्या आकांक्षांची पूर्तता करण्याची फार मोठी संधी आपल्याला लाभली आहे, असं त्यांनी सांगितलं. आपल्या कार्यबळात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यावर त्यांनी भर दिला. आपण आपले कायदे आणि धोरणांची निर्मिती करतानाच विचारपूर्वक तरतूद केल्यास कामकाजात महिलांचा समावेश आदरपूर्वक करता येईल, असं ते म्हणाले. या बैठकीत देशासमोरील विकास आव्हानांवर चर्चा करण्यात आली. तसंच उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासह कौशल्य वाढवण्यासाठी आणि देशभरात शाश्वत रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठीच्या उपाययोजनांवरही चर्चा झाली. या बैठकीला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय उपस्थित होते. त्याचप्रमाणे केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष आणि सदस्य देखील उपस्थित होते.
ऑपरेशन.